तुका म्हणे माझे हेची ध्यान, पाहीन श्रीमुख आवडीने.
शंकराचा नामस्मरण करत होता. ओम नमः शिवाय.
आई वडिलांच्या सेवेचा हा प्रसाद त्या भक्त पुंडलिकाला भेटलेला आहे. ज्या विटेवरती उभा आहे.
सुंदर असं हे मंदिर जसवली गावातलं आपण पाहतोय. सोज्वळ रूप आपल्याला माऊली विठ्ठलांचं आणि रुक्मिणी मातेचं पाहायला मिळतंय. बरडकोल या गावी श्री विठ्ठलाचं आणि रखुमाई मातेचं आपल्याला दर्शन होत आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवर, करकटावर ठेवनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित, तुका म्हणे माझे हेची ध्यान, पाहीन श्रीमुख आवडीने, पाहीन श्रीमुख आवडीने, पाहीन श्रीमुख आवडीने. नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आहे देवशयनी Ashadhi ekadashi आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी आपल्याला नेणार आहे श्रीवर्धन मधल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरांकडे. आपल्या श्रीवर्धनमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी श्री विठुमाऊलींची मंदिर आहेत आणि तेच दाखवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. आज Ashadhi ekadashi निमित्ताने Pandharpur मध्ये वारकरी पोचलेले आहेत, श्री विठुमाऊलींचं दर्शन करणार आहेत. हजारो लाखो वारकरी श्री Pandharpur मध्ये पोचलेले आहेत आणि आपल्याला जाता नाही आलं तर इथूनच भगवंताने आणि आपल्या संतांनी सांगितलेलं आहे, इथूनच तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा आणि भगवंत तुमच्या जवळ हा आहेच भगवंत आणि अंतकरणात, म्हणजेच भगवंत हा सर्वांच्या अंतकरणात आहे आणि सर्वांवर प्रेम करा. चला तर आपल्या श्रीवर्धन मधल्या विठू माऊलींचं दर्शन करायला आणि वेगवेगळी मंदिरं आज आपल्याला पाहायला मिळणार आहेत. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चला तर श्री विठ्ठल मंदिरं पाहायला. घरच्या श्री विठू माऊलींचं आपण दर्शन करतोय. विठू माऊलींचं छान असं दर्शन झालेलं आहे. प्रथम आपण आईबाबांना वंदन करणार आहोत आणि श्रीवर्धनच्या श्री विठू माऊलींचं दर्शन करणार आहोत. आई आपली बसलेली आहे, आईला बरं नसतं, बाबांची आत्ताच पूजा झालेली आहे. यांना आपण वंदन करून श्रीवर्धनचे वेगवेगळे विठ्ठल मंदिरं पाहणार आहोत. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला. सकाळची वेळ आहे, पाऊस सुद्धा आता थांबलेला आहे आणि आपल्याला आज दर्शन होणार आहे श्रीवर्धनच्या विठ्ठल मंदिरांचं. चला तर रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
आपण पहिलं दर्शन घेणार आहोत ते म्हणजे श्रीवर्धन येथील मध्यवर्ती ठिकाणी असलेलं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. कसबा पेठेत आलेलो आहे आपण. श्रीवर्धनचं मध्यवर्ती ठिकाण असलेलं कसबा पेठ आणि कसबा पेठ येथे सुद्धा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे आणि पहिलं आपल्याला दर्शन होणार आहे कसब्यातलं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं. चला तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत श्री विठ्ठल रुक्मिणीचं आज आषाढी वारी निमित्ताने दर्शन घ्यायला आपण श्रीवर्धनचं मध्यवर्ती ठिकाण असलेलं श्री कसबा पेठ या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. चला प्रथम आपल्याला दर्शन होणार आहे कसबा पेठ येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं. आज आषाढी वारी निमित्ताने लाखो भक्तगण श्री पंढरपुरात दाखल झालेले आहेत. आपण कसबा पेठ येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ आलेलो आहोत.
आपल्याकडे कष्ट करण्याची प्रवृत्ती आई बापाचं ऐकायचं आपल्याच्यानं होत नाही.
चला, छान असं आपल्याला श्री विठू माऊलींचं आणि रुक्मिणी मातेचं दर्शन झालेलं आहे. आषाढी वारी ही सर्वत्र म्हणजे जगभरामध्ये सर्वत्र आपल्याला पाहायला मिळेल की आज सगळं जग हे विठ्ठलमय झालेलं आहे आणि विठ्ठल विठ्ठल हे नामस्मरण सर्वत्र आज सर्व सजीव निर्जीव असो यांच्यातून आपल्याला ऐकायला मिळणार आहे. विठ्ठल विठ्ठल ज्ञानोबा तुकाराम. खरंच आपल्याला वारीला जाता नाही आलं तर आपण इथेच राहून परमेश्वराने आणि संतांनी सांगितलेलं आहे की जिथे आहात तिथेच तुम्ही नामस्मरण करा आणि तिथनाच तुम्हाला श्री विठू माऊलीचं आपल्याला दर्शन होणार आहे. चला तर आपल्याला आता पुढलं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर कोणतं पाहायला मिळेल ते तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बनून राहत ते पाहायला मिळेल. आपण चाललेलो आहोत आता आपल्या मुळगाव कोळीवाडा येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे आणि तिथेही आपल्याला छान असं श्री विठू माऊलीचं दर्शन होणार आहे. चला तर मुळगाव कोळीवाडा येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाहायला.
भगवत शंकराचा नामस्मरण करत होता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वरा शिव रामेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
मी तपश्चर्या करत होतो त्यावेळेस तू माझा घात केलास. मी शंकराची भक्ती करत होतो त्यावेळेस तू माझा विश्वासघात केलास. मी तुला श्राप देतो की तू ज्या ठिकाणी पडशील त्या ठिकाणी तुला कोणीही विचारणार नाही. परंतु कसं असतं माहिती होतं, पुढचं सांगतो की तू एका नदीच्या ठिकाणी वीट म्हणून पोहून पडशील, वीट म्हणून तिथे पडशील. तो श्राप इंद्रदेवाला लागला आणि तीच वीट इंद्रदेव होऊन त्या ठिकाणी पडली. आणि ज्यावेळेस पुंडलिकाची भक्तीचा महिमा एवढा वाढला होता, एवढा वाढला होता की सर्व देवदेवतांना पुंडलिकाची वाहवा करावीशी वाटली. कारण श्रीलंपट असलेला हा पुंडलिक एका कुकुट स्वामीच्या दर्शनाने त्याची विदेह वृत्ती पलटली आणि सुदेह वृत्तीमध्ये निर्माण झालेला आहे. त्या भक्त पुंडलिकाच्या भेटीकरता भगवान त्या ठिकाणी, देव त्या ठिकाणी आलेला आहे. सामान्य भक्ती नव्हती पुंडलिकाची मायबापांनो. आई वडिलांच्या सेवेचा हा प्रसाद त्या भक्त पुंडलिकाला भेटलेला आहे. ज्या विटेवरती उभा आहे, युगे अठ्ठावीस भक्तांची वाट पाहत आहे. देव सांगतात, साधू संत सांगतात की कुठली ती होती माती, कोण तो कुंभार, घडविता उभा राहे पहा विश्वंभर.
माऊली छान असं दर्शन आपल्याला श्री विठू माऊलींचं झालेलं आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर आपलं मुळगाव कोळीवाडा. आणि इथे आल्यानंतर आपल्याला ऐकायला मिळालं सुश्राव्य असं Kirtan आपल्याला मदन महाराज नेवरेकरांचं ऐकायला मिळालं. या ठिकाणी मी आल्या आल्या कीर्तनसुद्धा चालू होतं. आपल्याला हे मुळगाव कोळीवाड्यातलं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाहायला मिळतंय आणि आजूबाजूचा हा परिसर आपण पाहतोय. या ठिकाणी मुळगाव कोळीवाड्यामध्ये आपले कोळी बांधव या ठिकाणी निवास करत असतात आणि या ठिकाणीच भजन Kirtan आषाढी असो, कार्तिकी असो आणि बाराही महिने या ठिकाणी Kirtan, सुश्राव्य भजनं या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतात. उत्सवसुद्धा असतो, palkhi सोहळा असतो. असं हे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आज आपल्याला श्री Ashadhi ekadashi निमित्ताने पाहायला मिळालं. चला तर आपण आता पुढचं मंदिर आपल्याला कोणतं पाहायला मिळतंय, श्री विठ्ठलाचं दर्शन आपल्याला आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये होणार आहेत. वेगवेगळे विठ्ठल मंदिरं आज आपण पाहणार आहोत. आमचे मित्र या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू सावंतजी तवसाळकर सुद्धा आहेत. श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन करण्यासाठी आपल्या सहपरिवारासोबत आलेले होते. सुंदर असं हे मंदिर मुळगाव कोळीवाड्यातलं आणि श्री विठ्ठू माऊलींचं आणि रुक्मिणी मातेचं आत्ता दर्शन झालेलं आहे. चला तर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहा आणि पुढचं मंदिर आपल्याला कोणतं पाहायला मिळतं आहे विठ्ठल रुक्मिणीचं ते तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर तुम्ही माझ्यासोबत या. माऊलींचं आज छान असं आपल्याला दर्शन होत आहेत. वेगवेगळी मंदिरं आपण पाहतोय आणि आत्ता आपण आलेलो आहोत ते म्हणजे श्रीवर्धनपासून अगदी तीन किलोमीटर अंतरावर असलेलं आपलं जसवली गाव. हे जसवली गाव आपल्याला पाहायला मिळतंय आणि या ठिकाणी सुद्धा श्री विठुमाऊलींचं मंदिर आहे आणि थोड्या वेळातच आपल्याला मंदिराचं दर्शन आणि विठुमाऊलींचं आणि रुक्मिणी मातेचं दर्शन होणार आहे. चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत श्री जसवली येथील विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन करण्यासाठी. आपलं हे जसवली गाव जे आपल्याला पाहायला मिळतात आणि या ठिकाणी आमचे गुरुजन वर्ग सुद्धा आहेत, कातकर गुरुजी सुद्धा आहेत. गुरुजी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला तर आपण श्री विठुमाऊलींचं आता दर्शन करूया. अगदी एकजुटीने असलेलं आपलं हे जसवली गाव आज आपल्याला पाहायला मिळतंय. कोणी जसवली गावातला आपला हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रथम आपल्याला तुळशी मातेचं सुद्धा दर्शन होतंय. छान असं हे तुळशी वृंदावन आपण पाहतोय. जसवली गावातलं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. चला तर आपण श्री विठुमाऊलींचं दर्शन करूया. या ठिकाणी सर्व भाविकजन आपण पाहतोय विठुमाऊलींचं दर्शन करण्यासाठी आलेले आहेत. सुंदर असं हे मंदिर जसवली गावातलं आपण पाहतोय. श्री विठ्ठलांच्या चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय आणि माऊलींचं छान असं हे रूप, सुंदर ते ध्यान उभे विटेवर करकटावर ठेवूनिया. आई रुक्मिणी मातेचं सुद्धा छान आपल्याला दर्शन होतंय. जसवली गावातलं हे विठ्ठल रखुमाई मंदिर, या ठिकाणचा आजूबाजूचा परिसर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. मंदिराच्या अगदी समोरच आपल्याला आपले कुणबी समाजाचे आराध्य दैवत आणि सर्वांचे आराध्य असलेले ग स कातकर यांचा हा पुतळा आपल्याला पाहायला मिळतोय. कुणबी समाजासाठी आणि कुणबी समाजासाठीच नव्हे तर श्रीवर्धनकरांसाठी अगदी हिरिरीने हे जे कार्य केलेलं आहे ग स कातकर यांचा हा पुतळा आज जसवली गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांनासुद्धा आपण वंदन करूया. आणि आता आपल्याला पुढचं म्हणजे श्रीवर्धनमधलं पुढचं मंदिर कोणतं पाहायला मिळेल ते तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बनून राहा. आणि चला तर तुम्हीसुद्धा माझ्यासोबत पुन्हा एकदा जसवली गावाच्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन करा आणि पुढल्या मंदिराकडे आपण आता जाऊया. पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणचे बच्चे कंपनी आणि आमचे आराध्य असलेले आमचे जे गुरुजी आहेत कातकर गुरुजी हे सुद्धा दिसत आहेत. गुरुजी, सर्वांना आम्ही दर्शन घडवतोय. आजूबाजूला असलेले आपलं जे दैवत आहे पांडुरंगांचं दर्शन घडून येतंय. एक छोटासा माझा प्रयत्न आहे. काय म्हणाल गुरुजी?
अतिशय चांगला प्रयत्न आहे आपला. या निमित्तानं आपल्या श्रीवर्धन तालुक्यामधली विठ्ठल रखुमाईची मंदिरं या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील लोकांना. आणि खरं आजचा दिवस तुम्ही छान निवडलेला आहात. Pandharpur ला संपूर्ण वारकरी जो आपला संप्रदाय आहे त्याचा मेळावा भरलेला आहे. अशा बारीक बारीक खेड्यामधनं देखील आजचा उत्सव साजरा केला जातो. आमच्या येथील गावामध्ये सकाळी छानपैकी पूजा झाली आणि दिवसभर सं छोटे कार्यक्रम असतात. संध्याकाळी हरिपाठ, आरती आणि भजन असा देखील कार्यक्रम असतो. या निमित्ताने आमचे गावकरी एकत्र येत असतात. आपण या कार्यक्रमाला शुभेच्छा. हा अतिशय सुंदर असा उपक्रम आहे.
आणि गुरुजींना सुद्धा आपण शुभेच्छा देऊया, कारण छान असं म्हणजे अगदी एकजुटीने असलेलं, पुन्हा एकदा सांगतो, हे जसवली गाव आज आपल्याला या आषाढी वारी निमित्ताने पाहायला मिळालं. चला आपण निघूया आता पुढचं मंदिर पाहायला. जसवली गावातील श्री विठ्ठल रुक्मिणीचं आपण दर्शन करून काळिंजे या गावी आलेलो आहोत. काळिंजे या गावीसुद्धा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. या ठिकाणचं सुद्धा सावळं विठू माऊलीचं रूप आपल्याला आता पाहायला मिळेल. समोरच आपल्याला दिसतंय ते श्री विठ्ठल रखुमाई मंदिर काळिंजे. चला आपण श्री विठू माऊलींचं दर्शन करूया. प्रथम या ठिकाणी आपल्याला दर्शन होतंय ते म्हणजे तुळशी मातेचं. इथे सुद्धा छान असं हे तुळशी वृंदावन आहे. काळिंजेचं श्री विठ्ठल रखुमाई मंदिर. चला आपण मंदिरामध्ये जाऊया. सावळ ते रूप विठू माऊलीचं छान असं आता दर्शन होणार आहे. काळिंजे गावातील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात आपण आलेलो आहे. प्रथम या ठिकाणी आपल्याला छत्रपतींचं दर्शन होतंय. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण या ठिकाणी मानाचा मुजरा करतोय. या ठिकाणी सगळे भक्तगण पाहायला मिळत आहेत आणि शेकाडी येथील श्री उदयजी चापेकर आपले काका आहेत आणि काकी सुद्धा दिसत आहेत. काकी नमस्कार आणि रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. चला आपण माऊलींचं दर्शन करूया. छान असं हे सोज्वळ रूप आपल्याला माऊली विठ्ठलांचं आणि रुक्मिणी मातेचं पाहायला मिळतंय. माऊलींच्या चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय.
सोज्वळ रूप आपल्याला पुन्हा एकदा माऊलींचं पाहायला मिळत आहे. काळिंजे येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, छान असं दर्शन होत आहे. कोणी काळिंजे येथील बघत असेल तर जरूर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. छान असं हे मंदिर परिसर आपण पाहतोय. या ठिकाणी मंदिर आणि काळिंजे गावाचे सदस्य साईनाथ सुद्धा, साईनाथ भाऊ आपल्याला तीर्थप्रसाद देत आहेत. चला आपण सुद्धा तीर्थप्रसाद घेऊया. रामकृष्ण हरी. पहाटेपासूनच सर्व भक्तगण वेगवेगळ्या मंदिरांना आणि माऊलीच्या दर्शनाला येतच आहेत. छान असं हे मंदिर आणि मंदिर परिसर काळिंजे गावातलं आपल्याला पाहायला मिळत आहे. पाऊस हा येऊन जाऊन आहे, त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे मंदिरं दाखवता येत आहेत. चला छान असं आपण हे सोज्वळ रूप माऊलींचं पाहिलं आणि आता आपण पुढील मंदिराकडे जाणार आहोत. त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, पुढे पुढे पाहत राहा की अजून आपल्याला कोणकोणते श्रीवर्धन गावातील श्री विठू माऊलींचे मंदिरं पाहायला मिळतात ते. चला तर माऊली, छान असं आपल्याला काळिंजे गावातलं श्री विठ्ठल रखुमाईचं दर्शन झालेलं आहे. सोज्वळ सावळं रूप आत्ता आपल्याला काळिंजे गावातलं श्री विठ्ठल रखुमाईचं पाहायला मिळालं. आणि आपले सगळे वारकरी बंधू बघा, मुळगाव कोळीवाडा, मुळगाव कोळीवाड्यातले हे सगळे वारकरी बंधू आहेत. जिथे आपण गेलेलो होतो त्या ठिकाणी Kirtan सुद्धा चालू होतं. आता आपण कुठे गेलेला?
आता हरिहरेश्वरला.
हरिहरेश्वरला. बघा, हरिहरेश्वराचं दर्शन करण्यासाठी हे सगळे माऊली गेले होते. आणि या ठिकाणी आमचे मित्र सिद्धेशजी रघुवीर सुद्धा आहेत, हे सुद्धा हरेश्वरला गेलेले होते. सिद्धूजी रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली. चला माऊली, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत या सर्वांनी आपला पुढील मंदिर पाहण्यासाठी. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण. आपण पाहतोय श्री विठ्ठल मंदिर, श्रीवर्धन मधली जी विठ्ठल मंदिर आहेत ती पाहण्याचा आपला एक छोटासा प्रयत्न आहे आणि तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. आपल्याला छान छान दर्शन होत आहेत वेगवेगळ्या गावातील विठ्ठल मंदिरांचे. आपण आलेलो आहोत भरटकोल या गावी आलेलो आहोत आणि मंदिराचं हे प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही भक्तगण या ठिकाणी श्रींच्या दर्शनासाठी सुद्धा आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया, माऊली कुठून आलात आपण? दिव्यागरवरनं आलेत. बघा, आपलं सुवर्ण गणेश नगरी दिवेआगर या ठिकाणाहून आलेले हे आपले वारकरी आज विठुरायाचं दर्शन करणार आहेत. आपण सुद्धा करणार आहोत. चला, आतमध्ये प्रवचनाचा आवाज येतोय आपल्याला, प्रवचन चालू आहे. चला, वेळ न दवडता आपण भरटकोलच्या या श्री विठ्ठल मंदिराचं आणि विठुरायांचं दर्शन करूया.
पांडुरंग हरे वासुदेव हरे पांडुरंग हरे वासुदेव हरे.
देवाने बुद्धीत पालट करला. म्हणजे माझ्या भक्ताची जर अशी दशा झाली तर देवा देईल कोण? देवाची भक्ती करेल कोण? रामस्मरण करेल कोण? आणि मग तो ब्रह्मराक्षस म्हणतो, बाबा मला तू सगळं देव देऊ नको, मी तुला खाणार नाही. बुद्धीत फरक पडला. किती देव आल्यामुळे, नामस्मरण आल्यामुळे, पुण्य वाढल्यामुळे मला तू सगळा देऊ नको, मला एक श्रीराम नामाचा नामाचा एक नामाचा पुण्य मला तू दिला तर माझा सगळं होईल.
तुळसी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेच ध्यान. विठू माऊलीचं सुंदर आणि सोज्वळ रूप आपल्याला आज भरडखोल या गावी श्री विठ्ठलाचं आणि रखुमाई मातेचं आपल्याला दर्शन होत आहे. सावळ रूप सोजवळ रूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. भरडखोल गाव आणि या ठिकाणचं हे श्री विठ्ठल रखुमाई मंदिर. शेजारीच ज्ञानेश्वर माऊलींचं सुद्धा आपल्याला दर्शन होत आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या सुद्धा चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय. आणि या ठिकाणी आपले जगद्गुरु तुकाराम महाराजांचं सुद्धा आपल्याला छान असं दर्शन होतंय.
तुमचा कैलास श्रीराम नामे
पुन्हा एकदा आपण श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन करणार आहोत.
म्हणून
या ठिकाणी पारायण सुद्धा चालू आहे.
एका जणांनी नाम नाही एका काळात तुम्हाला आम्हाला सांगतात, हे सांगतो आम्ही, आमचं नाही, हे व्यासांचं निरूपण आहे. ते तुम्हाला सांगतो, तुला पटलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, चाललं म्हणून तुमच्या पदरात पडलेलं आहे आणि तुम्ही माझा माझा काढा करता तर काय आजचे वदन
देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधी येल्या. खरंच संतांनी छान अशी आपल्याला शिकवणूक दिलेली आहे. समीपता, स्वरूपता, सलोकता आणि सायुज्य मुक्ती या चारही मुक्ती साधायच्या असतील तर भगवंताचं नामस्मरण करा.
आपण पाहतो
आपल्याला Pandharpur ला किंवा तीर्थक्षेत्राला जाता नाही आलं तर जिथे आहात तिथेच आपण नामस्मरण करा. ही संतांची शिकवणूक आपल्या सर्वांना आहे. आणि आज भारतभूमीच नव्हे तर अखंड जग हे विठ्ठलमय झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं, वेगवेगळे श्रीवर्धनमधले विठ्ठल मंदिरं पाहिलं, सोजवळ सावळ रूप विठू माऊलीचं आणि रखुमाई मातेचं पाहायला मिळालं. आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट्स जरुरीच्या आहेत. आतमध्ये प्रवचनसुद्धा चालू आहे. छान असं प्रवचन आपल्याला महाराजांचं पाहायला मिळालं, ऐकायला मिळालं, श्रवण करता आलं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर प्रथम आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.